ढोरेगाव येथे धावत्या ST बसनं अचानक पेट घेतल्याची धक्कादायक घटना रविवारी मध्यरात्री 2च्या सुमारास घडली आहे. धावत्या वाहनांना आग लागण्याच्या घटना गेल्या अनेक दिवसांपासून वारंवार घडतायत. अशीच एक थरारक घटना औरंगाबाद पुणे महामार्गावर ढोरेगावजवळ घडली आहे. यामुळे प्रवाशांमध्ये एकच खळबळ उडाली. नाशिक आगाराची ही बस हिंगोलीकरिता जात असताना बसनं अचानक पेट घेतला. या आगीत बस संपूर्णपणे जळून खाक झाली आहे. दैव बलवत्तर म्हणून बसमधील 25 प्रवासी थोडक्यात बचावले. हिंगोली आगाराची निम आराम बस MH 14 BT 3805 Nashik बस स्थानक येथून 25 प्रवासी घेऊन औरंगाबाद मार्गे हिंगोलीला जात होती. ढोरेगावपासून पुढे काही अंतरावर पेंढापूर फाट्यावर आल्यानंतर गाडीच्या इंजिनखाली धूर येत असल्याचे रामेश्वर लोखंडे नावाच्या चालकाच्या लक्षात आलं आणि लक्षात येताच चालकाने ताबडतोब बस थांबवून प्रवाशांना सामानासह खाली उतरवून घेतलं. प्रवासी खाली उतरताच बसमधून धुराचे लोळच्या लोळ गगनास भिडायला लागले. बसने मोठा पेट घेतला. या घटनेची माहिती मिळताच गंगापूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक चौरे, पोलीस कॉन्स्टेबल अमित पाटील, राहुल वडमारे, श्रीकांत बर्डे, रिजवान शेख, रवी लोधवाल, पदम जाधव आदींनी घटनास्थळी धाव घेत प्रवाशांना सुरक्षित स्थळी हलवले आणि अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. आणि यानंतर काही मिनिटांत बस आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. मध्यरात्री 2 वाजताची वेळ असल्यानं लवकर मदत मिळाली नाही. वेळेत मदत न मिळाल्यानं बस जळून राख झाली आहे. त्यानंतर 1 तासाच्या प्रयत्नांनंतर आग आटोक्यात आणण्यात यश मिळालं. या घटनेची माहिती मिळताच गंगापूर आगार प्रमुख मनीष जवळीकर शेळके यांनी बसमधील प्रवाशांना दुसऱ्या बसमधून पाठवून देण्याची सोय केली आहे. Dattatray Joshi, Maharashtra media, Gangapur, Aurangabad.